सांगली शहरातील गणपती मंदिर परिसरात पूर्वन्यसातून एका तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करत भोसकून खून करण्यात आला या हल्ल्यात मृत तरुणाचा साथीदार गंभीर जखमी झाला आहे बुधवारी रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान ही घटना घडली घटनेनंतर सांगली शहर पोलिसांसह हो एल बीच्या पथकारणी घटनास्थळी धाव घेतली त्यातील संशयितांचा शोध सुरू असून लवकरच त्यांना पकडण्यात येईल असे सांगली शहरचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितले राहुल संजय साळुंखे वय चोवीस राहणार जामवाडी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे तर या हल्ल्यात मृत राहुलचा साथीदार तेजस कारंडे जखमी झाला आहे जामवाडी आणि गवळी गल्ली परिसरातील चार ते पाच तरुणांचे हे कृत्य केल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात मिळाली आहे शिवाय मृत राहुल आणि हल्लेखोर यांच्यात पूर्वी काही कारणावरून वाद झाला होता त्यातूनच त्याचा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे बुधवारी रात्री राहुल साळुंके आणि त्याचा साथीदार तेजस करंडे गणपती मंदिर परिसरात गेले होते तेथे ते संशयित हल्लेखोरही गेले होते त्यावेळी त्यांच्यात पूर्वीच्या भांडणातून वाद झाला त्यानंतर संशयितांनी धारदार शस्त्रांनी राहुल आणि तेजस यांच्यावर हल्ला केला राहुल याच्या पोट छाती तसेच पाटीवर सपासप वार करण्यात आले शिवाय तेजस्वरही वार करण्यात आले यामध्ये राहुल रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर हल्लेखोर आमदाराचा फायदा घेऊन पळून गेले ही घटना घडल्यानंतर सांगली शहर पोलीस तसेच एल सी बीच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली दोघांनाही सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले तेथे राहुल याला मृत घोषित करण्यात आले तर तेजस्वर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले दरम्यान हल्लेखोरांच्या शोधासाठी सांगली शहर आणि एल सी बीचे पदके विविध ठिकाणी पाठवण्यात आली आहेत